नमस्कार, Nitu's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या सगळ्यांकडेच सिल्कच्या साड्या असतात आणि दरवेळी त्या लॉन्ड्रीला आयर्निंगसाठी किंवा इस्त्रीसाठी देणं हे आपल्याला परवडत नाही. बरेचदा असं होतं की एक दोन तासासाठी जरी ही sadi घातली तरी देखील त्यावर घुड्या पडतात आणि पुन्हा आपण जेव्हा sadi नेसण्याचा विचार करतो तेव्हा मात्र आपल्याला असं वाटतं की याला आयर्निंगच करायला हवी. तर आता प्रत्येक वेळी तर लॉन्ड्रीमध्ये नाही देऊ शकत, मग अशा वेळी घरच्या घरी इस्त्री आणि हे परफेक्ट folding कसं करायचं जेणेकरून आपण इस्त्री केलेली sadi व्यवस्थित ठेवू शकू आणि पुन्हा जेव्हा आपल्याला नेक्स्ट टाईम ही sadi नेसायची असेल त्यावेळी ती व्यवस्थित वापरू शकू. हँगरला अडकवायचं असेल तर काही प्रश्न नसतो, पण folding करताना याचा विचार नक्कीच करावा लागतो. तर हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे, यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि हो, जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. ही प्युअर सिल्कची sadi आहे, maduraisilk आहे हे आणि खूप सुळसुळीत आहे, म्हणजे घडी तर अजिबात याची व्यवस्थित बसतच नाही. तर अशा आपल्याकडे अनेक प्रकारचे सिल्क किंवा वेगवेगळे जे टाईप आहेत साड्यांच्या सुताचे, तशा साड्या असतात. प्रत्येक सुतानुसार साडीचं वॉशिंग आणि आयर्निंग हे थोडंफार बदलत असतं. तर आता इथे सगळ्यात आधी आपण साडीचा असा आडवा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे साडीच्या मध्यावर पकडायचे आणि दोन्हीही काठ आहेत ते एकमेकांवरती आले पाहिजेत. तर अशा पद्धतीनं पहिल्यांदा पूर्ण sadi आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला आयर्निंग करणं सोपं जाणार आहे. तर मधला फोल्ड न घेता सुद्धा तुम्ही आयर्निंग करू शकता, पण तेवढा मोठा टेबल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुम्ही फक्त जमिनीवरती काहीतरी अंथरून बसून आयर्निंग करत असाल तरी देखील पूर्ण साडीला आयर्निंग करणं तितकं आपल्याला कम्फर्टेबल होत नाही, खूप वाकून आपल्याला ती आयर्निंग करावी लागते. मग जर अशी मध्ये फोल्ड करून घेतला आणि अशी निम्मी निम्मी इस्त्री केली तर आपल्याला खूप छान पद्धतीनं आयर्निंग पण करता येते आणि साडीची घडी जास्त विस्कटली जात नाही. sadi म्हणजे स्त्रीच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. प्रत्येक साडीमागे काहीतरी स्टोरी असते, काहीतरी आठवणी असतात. ती कधी आईनं घेतलेली असते, कधी भावानं, कधी नवऱ्यानं, कधी आहेरात मिळालेली, अशा अनेक आठवणी या साड्यांच्या मागे असतात. आणि प्रत्येक sadi ती अगदी चारशेची असो किंवा चार हजाराची असो, ती आपल्याला प्रियच असते. तर आयर्निंग करताना जर अशी एखादी sadi आपल्याकडून डॅमेज झाली तर ते नक्कीच आपल्याला आवडणारं नाहीये. तर यासाठी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. जर ऑटोमॅटिक इस्त्री असेल तर त्यावर अशा प्रकारे नोटिफिकेशन्स असतात आणि कापडानुसार आपल्याला ते नंबर दिलेले असतात, त्यावर सेट करून आयर्निंग करायची असते. जर ऑटोमॅटिक इस्त्री असेल तर हे काळजी घ्यावी लागते, कारण कधी कधी अचानक इस्त्री खूप गरम होते आणि कापड चिकटलं जातं. त्यामुळे नेहमी इस्त्री करत असताना अशा प्रकारे पेपर टाकून करा, म्हणजे जे कापड डेलिकेट आहे आपल्याला असं वाटतं की हां हे जळू शकतं. आणि सिल्कच्या साड्या असतील किंवा शिफॉनच्या साड्या असतील तर यालासुद्धा आपण पेपर टाकून आयर्निंग जर केलं तर sadi डॅमेज होण्याचा चान्स शून्य टक्के आहे. त्यामुळे या पद्धतीने थोडासा त्रास होतो, थोडा जास्तीचा वेळ लागतो, पण हरकत नाही. लॉन्ड्रीसारखी कडक मस्त इस्त्री आपल्याला करता येते. टेबलची साईज जर sadi बसेल इतपत असेल तर हा फोल्ड करण्याची सुद्धा गरज नसते. आपण पूर्ण साडीला आयर्निंग करत हे फोल्ड पुढे पुढे सरकवू शकतो. मग ते टेबलच्या साईजनुसार म्हणजे लांबी आणि रुंदी को-, नक्की कुठली जास्त आहे त्यानुसार तुम्ही ते पुढे किंवा मागे सरकवत साडीला व्यवस्थित आयर्निंग करू शकता. इथे साडीच्या पदराला सुरुवात केलेली आहे आणि साडीचा पदर हा बराच डिझाईन असलेला असतो आणि बऱ्याचदा सिल्क साड्यांचे पदर जर तुम्ही पाहिलेत तर काही जणांच्या सिल्क साड्यांचे पदर असे श्रिंक झालेले दिसतात, तर काहींचे थोडे सरळ दिसतात किंवा व्यवस्थित दिसतात. तर हे का, याच्या मागे एक सिक्रेट आहे की अशा साड्यांना पदराला नेट लावली जाते, कारण या साड्यांना जे आतून जरी वर्क असतं किंवा पदराला जे दाट वर्क असतं त्याचे जे धागे असतात ते इकडे तिकडे अडकले जातात, खेचले जातात आणि मग ते सगळं टेक्स्चर बदलून जातं. तर याला मी नेट लावलेली आहे. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही कारण सेम त्याच रंगाची नेट लावलेली असते, पण पदर बघा किती सरळ दिसतो आहे. प्रेस केल्यानंतर तर अगदीच व्यवस्थित आपल्याला दिसत आहे. आता ह्याचे जे काठ आहेत त्याला पुन्हा एकदा आपण थोडं प्रेस करून घेऊयात. तुम्ही विदाऊट पेपर पण करू शकता, पण जर तुम्हाला खात्री असेल की आपली इस्त्री हे कापड ओढून घेणार नाही तरच ते डेअरिंग करा, कारण बराच असा अनुभव आहे की सिल्कच्या साड्यांना किंवा शिफॉनच्या साड्यांना सुद्धा आयर्निंग करताना sadi ओढून धरली जाते किंवा ते कापड असं ओढल्यासारखं होतं आणि आपल्या एवढ्या महागाईच्या साड्या असतील तर आपण ते नक्कीच रिस्क घेऊ शकत नाही. तर आता याच पद्धतीनं आपल्याला पूर्ण sadi करून घ्यायची आहे. कधी कधी sadi ही ठराविक ठिकाणीच थोडी जास्त चुरगळलेली असते, तर अशा ठिकाणी आयर्निंग करण्यासाठी वेळही जास्त लागतो, तर ती पटकन होण्यासाठी एक ट्रिक नक्की वापरू शकता. परंतु जर तुम्हाला त्या साडीची खात्री असेल, म्हणजे काही साड्या अशा असतात ज्यांना पाणी लागलेलं चालत नाही, ओन्ली ड्रायक्लीनच करावे लागतात किंवा त्याच्यावरती पाणी मारलं तर पाण्याचे सुद्धा डाग पडतात, असे सुद्धा काही मटेरियल असतात. तर ती खात्री करून किंवा तुम्हाला माहिती असेल तरच त्याच्यावरती वॉटर स्प्रेचा वापर करायचा आहे. आपली sadi किंवा ते कापड इस्त्रीला चिकटत आहे की नाही हे करण्यासाठी, म्हणजे हे पाहण्यासाठी आणखी एक ट्रिक आहे, ते म्हणजे साडीचा आपला जो नेसता पन्ना आहे, म्हणजे एकदम स्टार्टिंग असतं साडीचं, तर तिथं तुम्ही आतल्या बाजूवरती थोडं प्रेस करू शकता, पाणी मारून प्रेस करून बघू शकता. जे काही तुम्हाला एक्सपेरिमेंट करायचे आहेत ते आतल्या पन्न्यावर करू शकता, कारण तो भाग कधी बाहेर दिसतच नाही आपल्याला. तर अशा प्रकारे आपण पूर्ण साडीला आयर्निंग करायचं आहे आणि जर जास्त चुरगळलेली असेल sadi तर तिथं वॉटर स्प्रे किंवा पाणी हाताने शिंपडून सुद्धा तुम्ही हे करू शकता. तर आता इथे एक बाजू आपली पूर्ण आयर्निंग करून प्रेस करून झालेली आहे. अगदी छान काळजीपूर्वक आपण हे सगळं केलेलं आहे. काठ जे आहेत ते आपण व्यवस्थित प्रेस केलेले आहेत, कारण हे सगळे काठ हे फॉलच्या बाजूचे काठ आहेत, म्हणजे आपल्याला खाली ते दिसणार आहेत, त्यामुळे त्याला व्यवस्थित आयर्निंग होणं गरजेचं आहे. सिल्कच्या साड्या असतील तर तितकं कडक ते होत नाही, साडीच्या प्रकारानुसार थोडंफार बदल हे नक्कीच होत असतात. तर आता आपण दुसऱ्या बाजूला आयर्निंग करून घेऊयात. अशा पद्धतीनं आपण sadi सगळी एका बाजूला गोळा करून घेतलेली आहे. गोळा करत असताना आपण व्यवस्थित घ्यायचे, फार तिला चुरगळायची नाही. या प्रकारे फोल्ड आपण टेबलवर ठेवून करू शकता किंवा टेबलवर आपल्याला हे करायला अडचण होत असेल, कारण पूर्ण टेबल जर प्लेन मिळाला तर आपल्याला जास्त एरिया कव्हर करता येतो, त्यामुळे हा फोल्ड तुम्ही टेबलच्या दुसऱ्या बाजूला ठेवायचा आहे. या टेबलच्या मी दोन्ही बाजूला छोट्या बेडशीट ठेवलेल्या आहेत, ज्यावरती हे मी आयर्निंग केलेली sadi व्यवस्थित ठेवू शकते आणि आपली sadi खराब होणार नाही. तर आता ज्या पद्धतीनं आपण एक साईड केली त्याच पद्धतीनं साडीची उरलेली साईड आपण करणार आहोत. आता या बाजूला जे काठ आहेत ते सगळे आतमध्ये जाणारे काठ आहेत, म्हणजे दिसणार नाही. sadi आपण परकरमध्ये किंवा पेटीकोटमध्ये फोल्ड करतो तिथे हा भाग जाणार आहे, त्यामुळे या काठांना तुम्ही प्रेस नाही केलं तरीही चालणार आहे, परंतु आपण इस्त्री करत असताना सगळीकडे फिरवून घेतच असतो. तर आता अशा पद्धतीने ही सुद्धा पूर्ण बाजू करून घ्यायची आहे. गरज पडेल तिथे तुम्ही स्प्रे बॉटलचा वापर चालत असेल त्या साडीला तर नक्की करू शकता, म्हणजे अगदी छान अशी आयर्निंग होते. तर आता सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे ह्या साडीची folding करणं. आपल्याकडे जेवढ्या साड्या आहेत त्या आपण नक्कीच हँगरला अडकवू शकत नाही, त्यातील काही साड्या आपल्याला फोल्ड करून बॅगमध्ये किंवा कपाटामध्ये एकावर एक रचून ठेवाव्या लागतात. तर अशा वेळी त्या साडीचं folding जर प्रॉपर नाही झालं, साड्या व्यवस्थित ठेवल्या जात नाही, त्याची घडी विस्कटली जाते. बऱ्याचदा असं होतं की साड्या एकावर एक रचून ठेवतो त्यावेळी त्या एका बाजूला घसरल्या जातात किंवा एकाच बाजूला जास्ती जाड अशी घडी झालेली दिसते. तर हे टाळण्यासाठी नक्की काय टिप्स वापरायच्या आहेत त्या आपण पुढे पाहणार आहोत. आत्तापर्यंतचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लगेच लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि तुमच्या प्रियजनांना, तुमच्या मैत्रिणींना, आईला, काकूला सगळ्यांना शेअर करा की जेणेकरून त्यासुद्धा घरच्या घरी सिल्कच्या साडीला कुठेही डॅमेज न करता अगदी प्रॉपर आयर्निंग आणि त्याचं folding करू शकतील. सिल्कच्या साड्या या काठाकडे जाड आणि वजनाने थोड्याशा जड असतात, त्यामुळे जेव्हा आपण फोल्ड करतो तेव्हा तो खालीवर होण्याची शक्यता असते. तर हरकत नाही, तुम्ही हे व्यवस्थित करून घ्यायचंच आहे, परंतु जर खालीवर झालं तर त्याच पद्धतीनं आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही दोन्ही बाजूनं sadi फोल्ड करत आणायची आहे आणि अशा पद्धतीने त्याची घडी घालायची आहे. लॉन्ड्रीवाल्यांसारखा पेपर टाकण्याची गरज नाही आहे. आपल्या कपाटामध्ये इतक्या साड्या असतात, ते ठेवण्यासाठी पण आपल्याला व्यवस्थित जागा करायची असते, तर पेपर लावण्याची गरज आहेच असं काही नाही. फक्त साड्यांचे जे काठ आहेत ते असे आतील बाजूला जातील अशा प्रकारे तुम्ही घडी करायची आहे, ज्यामुळे जरी इतर कपडे काढत असताना किंवा खालची वरची sadi काढत असताना ही sadi खाली आली किंवा बाहेर आली तरी तिची घडी मोडली जात नाही, अगदी व्यवस्थित राहते. दुसरी गोष्ट म्हणजे याचे काठ आतील बाजूला गेल्यामुळे एकावर एक साड्या ठेवल्यानंतर वजनामुळे त्या व्यवस्थित प्रेस होतात आणि काठ छान आपले सरळ आणि कडक राहतात. या पद्धतीने साड्यांच्या घड्या नक्की घालून बघा आणि अनुभव मला सांगा. तुम्ही जरी साड्यांना इस्त्री केलेली नसेल, म्हणजे बऱ्याचदा साड्या आपण घालतो आणि आल्यानंतर त्या फोल्ड करून ठेवताना या पद्धतीने जर फोल्ड करून ठेवल्या, त्याचे काठ आतील बाजूला जर असतील तर नक्कीच आपल्या साड्यांच्या घड्या जास्तीत जास्त काळ चांगल्या राहिलेल्या आहेत याचा अनुभव येईल. आणि या अशा पद्धतीने घडी केलं की अशी निर्या किंवा याचे जे काठ आहेत ते बाहेरच्या बाजूला राहतात आणि मग sadi उचलत असताना ते विस्कटले जाण्याची शक्यता असते. अपेक्षा आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर तुम्हाला काही आणखी ट्रिक्स माहीत असतील किंवा आणखी काही वेगळ्या पद्धती असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, ज्याचा उपयोग माझ्यासोबतच इतर आणखी अशा सखींना होईल ज्या या व्हिडिओ पाहत आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ट्रिकसोबत आणि व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, व्यस्त रहा आणि nitus corner पाहत रहा.